आज सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी सरकारला मोठा झटका मिळालाय. हे प्रकरण नक्की काय आहे हे मी तुम्हाला सांगतोच, कारण 2024चे हे प्रकरण आहे. मात्र या प्रकरणात आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या एका वक्तव्याला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी खोडून काढलंय. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा खोटं बोलणारा मंत्री पाहिला अशा शब्दात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने देखील म्हणजेच विजया सूर्यवंशी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली होती. आता ही टीका का केली होती, ते वक्तव्य नक्की काय होतं आणि या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात आता सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिलाय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता हा नेमका विषय कुठून सुरू होतो तर डिसेंबर 2024च्या महिन्यात Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका माते फिरूकडून विटंबना केल्याचा आरोप होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सिमेंटपासून तयार करण्यात आलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा त्या मातेफिरूवर आरोप करण्यात येतो. माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार प्रतिकृतीवरील काचेचे आवरण तोडून ती उचलण्याचा प्रयत्न केला जातो आणि या घटनेमुळे ती काच फुटते आणि प्रतिकृती खाली पडते. हा प्रकार कळताच पुतळा परिसरात उपस्थित काही नागरिकांकडून मातेफिरूला मारहाण होते आणि या घटनेची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरते. त्यामुळे मोठा जमाव पुतळ्याजवळ जमतो आणि जोरदार घोषणाबाजी करतो. संतप्त जमावाकडून या परिसरात आलेल्या एका ट्रक आणि बसच्या काचा देखील फोडल्या जातात. पुढे या घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबरला Parbhanit बंदचे आवाहन करण्यात येते. मात्र या बंदला हिंसक वळण लागते, ज्यात आंदोलक आणि पोलिसांमध्ये संघर्ष सुरू होतो आणि रेल्वे स्टेशन रोड परिसरात 3 ठिकाणी एक जमाव बाहेर ठेवलेले पाईप पेटवून देतात. पोलीस जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडतात, त्यात आंदोलक पोलिसांवरच दगडफेक सुरू करतात. मग ही परिस्थिती आणखीनच चिघळली जाते. शहरातील काही दुकाने आणि वाहनांवर देखील दगडफेकीच्या घटना घडतात. आता या सगळ्यातच या दगडफेक प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडते. 35 वर्षाच्या वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशीला 11 तारखेच्या घटनेनंतर अटक करण्यात येते. अटकेनंतर 2 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर त्याला न्यायालयीन कोठडीत आणलं जातं. मात्र पोलिसांकडून त्याच्या छातीत कळ आल्याने त्याचा मृत्यू होतो असं सांगितलं जातं पोलिसांकडून. नंतर या मृत्यू प्रकरणात पोलिसांवर आरोप लावले जातात की यासाठी तेच जबाबदार आहेत, मुलाला मारहाण झालेली आहे असं सगळं आरोप लावले जातात पोलिसांवरती. मग यात या विद्यार्थ्याच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असे निर्देश देखील मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून देण्यात येतात. मग या निर्णयाला पोलिसांकडून सुप्रीम कोर्टात देखील आव्हान देण्यात येतं.
आमच्यावरती जे काही गुन्हे आहेत ते मागणी झालेली आहे, जी काही गुन्हे टाकण्याची ती रद्द केल्याचं जे आहे याबाबत आव्हान करण्यात येतं. हे प्रकरण जेव्हा ज्वलंत असतं त्या दरम्यान devendrafadanvis देखील संपूर्ण घटनेला सरकारच्या बाजूने डिफेंड करताना म्हणतात, सभागृहात म्हणतात, विधानसभेत म्हणतात, वेगवेगळे ओपिनियन आहेत या प्रकरणाला घेऊन असं फडणवीस म्हणतात. आणि ते म्हणतात की कुठे म्हटलं जातंय की वेगवेगळ्या जखमा या सूर्यवंशी यांना झाल्यात आणि एका रिपोर्टनुसार त्यांना छातीचा आजार आहे, असे दोन ओपिनियन जे आहेत ते सभागृहात ते मांडतात. मात्र असं असलं तरी सरकार कुणाला पाठीशी घालणार नाही आणि जे आजारावर रिपोर्ट्स आहेत ते हॉस्पिटलचे आहेत असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडून देण्यात येतं. पण यावर विजया सूर्यवंशी, ज्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई आहेत, ते म्हणतात, माझ्या मुलाला कुठलाही हृदयाचा त्रास नव्हता, पण मुख्यमंत्री वारंवार खोटं बोलत आहेत, त्यांना न्याय द्यायचा नसून मुलाचा खून पचवायचा आहे. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालाय असा आरोप करताना त्यांनी सरकारवर आरोपींना वाचवण्याचा एक आरोप जो आहे तो देखील करून टाकला आणि न्यायाची मागणी सोमनाथ यांची आई करते. आता या संपूर्ण प्रकरणात एक मोठी अपडेट आली आहे. सोमनाथच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा हे निर्देश ज्या मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिले होते, आता सर्वोच्च न्यायालयानेही हा आदेश कायम ठेवलाय. त्यामुळे आरोपी पोलिसांवर लवकरच गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी दिली. कोठडीतच मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी आता हा एक मोठा विजय मिळाला असून महाराष्ट्र राज्य आणि इतर विरुद्ध विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवून सूर्यवंशी कुटुंबाला न्याय दिलाय. या प्रकरणी आता दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल होणार असून प्रकाश आंबेडकरांनी यावर सविस्तर माहिती देत म्हटलंय, आम्ही सोमनाथ प्रकरणी हात झटकण्याचा सरकारचा प्रयत्न कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला, तसेच कोम्बिंग ऑपरेशनची नोंद देखील कोर्टाने घेतली आहे. आता या संपूर्ण घटनेची SIT ची जी तपास जी होते ती अधिकाऱ्यांमार्फत करा किंवा SIT मार्फत करा याचा निर्णय आता सरकारने घ्यायचा आहे. जे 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 संबंधित हॉस्पिटल जे आहे जे जे त्याच्या संबंधित डॉक्टरांनाही आरोपी करण्यासाठी अर्ज करणार असल्याचे प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट केले. आता समोर आलेला निर्णय ज्यात सर्वोच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय योग्य ठरवत सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास सांगितलंय, त्याला महायुती सरकार आणि Parbhaniतील पोलीस यंत्रणेला आता चांगलाच धक्का बसलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आता न्याय व्यवस्थेचे देखील आभार मानलेत. या देशाच्या संविधानासाठी सोमनाथचं रक्त सांडलं, त्याने बलिदान दिलंय आणि प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांचं बलिदान वाया जाऊन दिले नाही, यासाठी मी त्यांची आभारी आहे असं त्यांच्या आईने म्हटलंय, सोमनाथच्या आईने म्हटलंय. बघायला झालं तर माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वी सरकारने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 10 लाखांची आर्थिक मदत जी आहे ती जाहीर केली होती. मात्र सोमनाथच्या मृत्यूला पोलीसच जबाबदार आहे असं सांगत सोमनाथ यांच्या आईने ही मदत नाकारली. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर सोमनाथ यांच्या आईला रडू कोसळलं आणि त्यांच्या लढाईला देखील यश मिळालंय. आणि एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली यात, आईचं प्रेम विकलं जात नाही. धन्यवाद.